मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येच्युरी यांचं प्रदीर्घ आजारामुळे नवी दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झालंय.
भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येच्युरी यांचं प्रदीर्घ आजारामुळं All India Institute of Medical Sciences अर्थात एम्स इथं उपचारादरम्यान गुरुवारी दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी निधन झालं. ते बहात्तर वर्षांचे होते. सीताराम येच्युरी यांनी वैद्यकीय संशोधनासाठी देहदान करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार कार्यवाही करण्यात येत आहे. फुफ्फुसामध्ये संसर्ग झाल्यानं त्यांना एम्स रुग्णालयात एकोणीस ऑगस्ट रोजी दाखल करण्यात आलं होतं. त्यांना ऑक्सिजन यंत्रणेवर ठेवण्यात आलं होतं. येच्युरी यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील विद्यार्थी संघटनेत काम केलं होतं. ते स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाचेही सदस्य होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते माकपच्या मध्यवर्ती समितीचे सदस्य झाले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली पॉलिट ब्युरोमध्ये त्यांची निवड झाली. येच्युरी हे सन दोन हजार पाच ते दोन हजार सतरा या कालावधीत राज्यसभेचे बारा वर्षे खासदार होते. विशाखापट्टणम येथील माकपच्या एकविसाव्या पक्ष परिषदेत ते एकोणीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सरचिटणीस बनले. प्रकाश करात यांच्या जागी येच्युरी यांची सरचिटणीसपदी निवड माकपनं केली होती. दरम्यान माकपचे नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी सीताराम येच्युरी यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला.
सोलापूर, महाराष्ट्र नव्हे, देशाचं फार मोठं नुकसान झालं. मार्क्सवाद लेनिनवादावर एक जबरदस्त अभ्यासक, पुरोगामी अर्थशास्त्रज्ञ, पुढारी कसा असावा हे सीताराम येचुरीपासून शिकायला पाहिजे. आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई परुळेकर असेल, मीनाक्षी असेल, रेनगरचे तीस हजार घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो.